नमस्कार. सायली आणि अर्जुन एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी जात असतात. त्याच दरम्यान सायली म्हणत असते, अर्जुन सर, अहो ते बघा तिकडे नागराज काका आहेत का? आणि अशातच आता गाडी चालवताना अर्जुन तिकडे पाहतो आणि अर्जुन म्हणत असतो, हो बहुतेक नागराज काकाच आहेत ते. त्यावर लगेचच आता सायली म्हणत असते, पण ते या साईडला कसे काय? त्यावर लगेचच अर्जुन म्हणत असतो, असेल त्यांचं काही काम. आणि तेवढ्यात गाडी जरा पुढे गेलेली असते आणि सायलीने आता जरा स्पष्ट पाहिलेलं असतं तर नागराज त्याच्यासमोर उभे असलेल्या महिपतशी बोलत असतो. हे पाहून मात्र सायलीला एकदम वेगळंच वाटलेलं असतं आणि सायली म्हणत असते, अर्जुन सर काहीतरी गडबड आहे. हे वाक्य ऐकल्यावर आता अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली अहो कसली गडबड? त्यावर लगेचच आता सायली म्हणत असते, नागराज काका महिपतशी बोलतायत. त्यावर आता अर्जुन म्हणत असतो, शक्यच नाही, नागराज आणि महिपत एकत्र एका ठिकाणी उभं राहून बोलूच शकत नाही, त्यांचा काय संबंध? त्यावर सायली म्हणत असते, अर्जुन सर मी आता स्वतः पाहिलंय, तुम्ही ड्राईव्ह करत होतात म्हणून तुमचं लक्ष गेलं नसावं. त्यावर अर्जुन म्हणत असतो, ठीक आहे मिसेस सायली, एक काम करतो, गाडी फिरवून घेतो, आपण पुन्हा एकदा कन्फर्म करूया. त्यावर सायली म्हणत असते, हो हो. आणि अशातच आपण पाहतोय थेट आता अर्जुनने गाडी फिरवून दुसऱ्या बाजूला लावलेली असते आणि तिथून आता स्पष्ट दिसत असतं की हो, नागराज समोर महिपतच आहे. आणि अशातच आता थेट अर्जुन स्वतःशी बोलत असतो, हे तर यार खूप गडबडवाली केस आहे. आणि सायली म्हणत असते, अर्जुन सर एक काम करा, या दोघांचा व्हिडिओ बनवा, काहीतरी आपल्याला केस संदर्भात उपयोगी पडू शकतो. मग अर्जुनने आता या दोघांचा व्हिडिओ बनवायला सुरुवात केलेली असते. तेवढ्यात आपण पाहतोय आता तिथे धावत धावत प्रियाही आलेली असते आणि प्रियाला पाहून सायली अर्जुन शॉक झालेले असतात. आता प्रिया जाऊन त्या दोघांना जॉईन झालेली असते. अर्जुन आणि सायली एकमेकांकडे पाहतात. सायली म्हणत असते, अर्जुन सर म्हणजे या केसमध्ये खूप मोठी गडबड आहे, इथे ही प्रिया, नागराज आणि हा महिपत. त्यावर लगेचच अर्जुन म्हणत असतो, मिसेस सायली आता माझ्या सगळं लक्षात येत आहे, नागराज काका हा बंडखोर आहे आणि ही प्रिया तर पहिल्यापासूनच अतिनालायक दिसते. आणि तेवढ्यात अर्जुनने तो सगळा व्हिडिओ तयार करून घेतलेला असतो आणि त्यानंतर आपण पाहतोय अर्जुन सायली घरी आलेले असतात. इकडे बराच वेळ झालेला असतो आणि त्यानंतर प्रियाही घरी येते. प्रिया घरी आलेली असते आणि ती धावत धावत बेडरूममध्ये जात असताना सायली प्रियाला थांबवते आणि म्हणत असते, अगं ए प्रिया, एवढी घाई काय आहे तुला, जरा बस ना आमच्याबरोबर बोल. त्यावर लगेचच आता ही जी प्रिया असते ती म्हणत असते, सायली तुझ्यासारखा फालतू वेळ नाही आहे माझ्याकडे बसायला. त्यावर लगेचच आता सायली म्हणत असते, हो ना, कसा असेल तुझ्याकडे फालतू वेळ, तू आत्ताच दोन व्यक्तींना भेटून आली आहेस ना आणि ते तुझे खूप कामाचे होते हो ना. त्यावर आता प्रिया गोंधळते, सायलीने टोमण्यात काहीतरी म्हटलेलं आहे आणि अशातच आपण पाहतोय फायनली आता प्रिया म्हणत असते, सायली तुला काय म्हणायचं आहे? त्यावर लगेचच आता सायली म्हणत असते, हे बघ प्रिया, तू नागराज काका आणि महिपत या दोघांना आता भेटायला गेली होतीस, काय संबंध आहे तुझा त्यांना भेटण्याचा, काय ते क्लिअर कर पटकन. त्यावर लगेचच आता प्रिया चांगलीच गोंधळते. ती म्हणत असते, उगाचच खोटे आरोप माझ्यावर करू नको, मी कोणालाच भेटायला गेले नव्हते. त्यावर लगेचच आता तिथे आलेल्या कल्पनाने विचारलेलं असतं, सायली काय झालंय, तू प्रियाला अशी झापत का आहेस? त्यावर लगेचच आता सायलीने जे काही घडलेलं असतं ते कल्पनाला सांगितलेलं असतं. त्यावर लगेचच आता प्रिया म्हणत असते, आई ही एक नंबरची खोटारडी आहे, मी अशा कोणत्याच व्यक्तींना भेटायला गेले नव्हते, हवं तर तुम्ही खात्री करून घेऊ शकता, हिच्याकडे कोणता पुरावा आहे का विचारा. त्यावर लगेचच आता कल्पना म्हणत असते, अगं पुराव्याची काय गरज आहे, ती म्हणते ना तिने पाहिलंय. त्यावर लगेचच आता थेट तन्वी म्हणजेच प्रिया म्हणत असते, अहो पण पुराव्याशिवाय काही नसतं ना, विचारा का पुरावा आहे का. आणि अशातच आता मागून अर्जुन उठतो आणि तो म्हणतो, हो आहे पुरावा. त्यावर लगेचच आता कल्पना म्हणत असते, कसला पुरावा? त्यावर लगेचच आपण पाहतोय अर्जुनने आपल्या मोबाईलमधील तो व्हिडिओ प्ले केलेला असतो. त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसत आहेत प्रिया महिपत आणि नागराज यांच्याशी बोलत आहे. त्यावर मात्र कल्पना म्हणत असते, अगं ए तन्वी काय चाललंय हे, तू त्या गुंड व्यक्तीशी संबंध ठेवतेस? आणि अशातच आता प्रिया म्हणत असते, आई मला माहिती नाही या लोकांनी हा व्हिडिओ कसा शूट केला आहे, बहुतेक हा व्हिडिओ या लोकांनी असाच कम्प्युटरच्या मदतीने बनवला असावा. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता सायलीने सटासट प्रियाचं थोबाड फोडायला घेतलेलं असतं. आणि अशातच आपण पाहतोय तिथे आलेल्या अश्विनने सायलीला जाब विचारलेला असतो, काय गं वहिनी माझ्या बायकोवर का हात उचलतेस तू? त्यावर लगेचच अर्जुनने तो व्हिडिओ आता थेट अश्विनला दाखवलेला असतो. अचानकपणे असं सगळं पाहिल्यावर अश्विन थेट आता प्रियाला जाब विचारतो, पण प्रिया लगेचच बोलत असते, अश्विन बेबी तुझं माझ्यावर विश्वास नाहीये का, हा व्हिडिओ खोटा आहे. आणि अशातच आपण पाहतोय अर्जुनने आता रविराजला तो व्हिडिओ पाठवलेला असतो आणि थेट रविराजने आता इकडे नागराजला तो व्हिडिओ दाखवत जाब विचारलेला असतो, पण नागराजही तो व्हिडिओ खोटा असल्याचं म्हणत असतो. आणि अशा वेळी नागराजला रविराजने चांगलंच तुडवून काढलेलं असतं आणि मग शेवटी नागराजला सत्य सांगावं लागतं. आणि अशातच आपण पाहतोय नागराजला गचांडी धरत रविराजने आता सुभेदारांच्या घरात आणलेलं असतं आणि तिथे आणून आता नागराजला सत्य सांगायला प्रवृत्त केलेलं असतं. त्यावर लगेचच नागराज म्हणत असतो, हो हा व्हिडिओ खरा आहे, मी, तन्वी आणि महिपत आम्ही तिघं बोलत होतो. आणि अशातच आता थेट तिथे असलेल्या सायलीने आणखी दोनदा आता या तन्वीला फोडायला सुरुवात केलेली असते. त्यावेळेला सायली म्हणत असते, काय अश्विन भाऊजी, आता तर तुमची परमिशन आहे ना, काढूनच चांगलीच तुडवून हिला. त्यावर लगेचच अश्विन म्हणत असतो, वहिनी आता तू काय तुडवतेस, आणि इकडे ती काठी मला दे. आणि मग अश्विनने ती काठी घेत आता प्रियाला धडाकेबाज फोडायला सुरुवात केलेली असते. प्रिया म्हणत असते, अश्विन अरे काय माणूस आहेस तू, बायको आहे मी तुझी. त्यावर लगेचच आता अश्विन म्हणत असतो, तू बायको नाही, तू एक नंबरची दलिद्री आहेस, दलिद्री. या घरात राहून तू आमच्या विरोधात सगळं षडयंत्र करतेस. अगं अशा लोकांचे संबंध ठेवतेस ज्यांच्याकडे आम्ही ढुंकूनही पाहत नाही. त्यावर लगेचच आता अश्विनचे कान धरत शेवटी प्रियाने म्हटलेलं असतं, यापुढे कोणतीही चूक करणार नाहीये, एक वेळ माफ कर. त्यावर अश्विन म्हणत असतो, तुझ्यासारख्या बाईला माफ करणं म्हणजे स्वतःच स्वतःचा जीव धोक्यात घालणं. तुला कधीही माफ करू शकत नाही. आणि लक्षात ठेव, आता तुला मी अशा प्रकारची शिक्षा देणार आहे ना की त्यानंतर तू संपलीच. त्यावर लगेचच आता अर्जुन म्हणत असतो, आत्ताच्या आत्ता हिला नागराजला आपण पोलीस स्टेशनमध्ये देऊया, त्या गुंड लोकांशी संबंध ठेवतात म्हणून. आणि लगेचच आता प्रिया हात जोडून माफी मागत असते. मित्रांनो, इथे तर अजून खूप मोठी केस उलगडणं बाकी आहे. महिपतशी या दोघांचा नेमका काय संबंध आहे आणि प्रियाने आत्तापर्यंत महिपतला कोणत्या कोणत्या गोष्टीत मदत केली आहे. नागराज तर महिपतचा खास मित्र आहे. नागराजला तर चांगली शिक्षा होणारच आहे, पण प्रियाला सुद्धा झाली पाहिजे. यासाठी आता अर्जुन नक्कीच प्रयत्न करणार हे मात्र निश्चित. बाकी तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.